फोंडचे बाट वाठारात आशिया पारंपारिक मांशेचा घाणो काढून दारा बसोवचे काम आय झाले फाटली कितीशीच वर्षा ह्या वाढारातले शेतकार शेतां रोयनात हो हेका कारण खूप आसात म्हणजे दर्यात दर्यातले खारे उदक शेतान भरले पिकावळ नष्ट झाली त्याचभर मांगी तसेच उदां या जनावरांकडल्यान जाऊी त्रास लागून हंगरल्या खूप शेतकारांनी शेतां रावप सोडले सध्या ह्या मानशेक उत्पन्न कांयच ना नुसते उत्पादनाच्या नदरेन शून्य उत्पन्न आशिया मानशेची अजूनही जतन नाही घेतात ते गावचे गावकार मानशेकार आणि गावचे तरणाटे आयज आयतार आशिल्ल्या कारण या मानशेचो पारंपारीक वर्सुकी घाणो काढपाचे आणि मानशेची दारा बसोवचे काम आज सकाळीच झाले गावच्या सगळ्या एका उल्या उल्याक उत्स्फूर्तपणान या उपक्रमांना प्रतिसाद देऊन मानशेचो घाण्णो काढलो तसेच दारां घातली मांशेक उत्पन्न जरी नसले जाल्यार वांगण आणि सर्द ह्या दोन्ही पिकावळी या उदकाचो स्तोत्र मेंटेन करपा खातीर सांबाळपा काढप हे गरजेचे आशिले आणि फाटली कितलीशीच वर्षा गावचे नागरीक हे काम प्रामुख्यपणान करीत आसात या संदर्भात चड म्हायती दितना मानशेचे अध्यक्ष गिरीश नारायण नमस्कार हा गिरीश नारायण नायक नारा, आमच्या बाटवर्गो हे मनसेचं प्रेझिडेंट आज आम्ही हंगा गावचे तरणाटे जे आपल्या उपरात येले आणि घाणू काढपासून काम चाललं हांगा हंगा कसलाच खर्च करिना पालवान पालवन हे काम एक उलो मारल्या पुरो आज हे काम घांडणो काढपे गाड़ चालू असा आणि त्याचबरोबर दारां लाव कामही चालू करून जेणेकरून पावसांदक चढ भरचे ना कमी जाऊचे ना पावसात जो सोर्स आता तो संतुलित उरतो इतलेच ओके साधारण साधारणपणा कितलीशी वर्षा झाली व घाणो काम चालू घाणणो काढ घाल दारां लावजवळ आम्ही ही आमच्या पहिलेची पिळी कितली वर्ष झाली ती नको जवळ जवळ मीडशे दोनशे वर्षात चुजी जातली ह्या घाणण्याक लागून वयली शेतवड असा ती पिकताला वांगणांनी सर्द दोन्ही शेतो पिकताले पण सध्या आसा असा कडेन शेत शेतपडं आसा आणि कोणूच रोवपाची भानगडीक पडना मुख्य कारण म्हणजे शेत परवडना सरकार किती सांग हे पूण शेती तशीच परवडना जो कोण म्हाका शेती परवडा आमची आमच्या गांवची ती करून दाखयची हा त्याच्या बरोबर येता ओके okay, so, सो ये आता घाणो घालपाक ज्यो फळयो बिळो आसा त्यो सरकारा कडल्यान मेळटा का तुम्ही तुमच्या करता ना ह्यो घाणो घालपाची फळयो जावं दारां जी आसा ती आमचे स्थानीक आमदार जे मागीर खंयच्या पक्षाचे आसूं पयली आमकां दिपक ढवळीकारान दिल्ले मागीर दिपक ढवळीकर सद्या ना गोविंद बाब गोविंद गावडान आमकां दिल्ले त्या प्रमाणे आमी तांकां अप्रोत जाता आनी आमकां आमची जी कितें डिफिकेट डिफिकल्टी आसा ती आनी तेंकां सांगता हे मनशेक इनकम झिरो पर्सेंट आसा कांयच इनकम ना देखून आमकां घाणो काडपाक फळीं जावं आनी कितें करपा खातीर कोन्न म्हणजे पयशांची खूब अडचण जाता तरी पूण आमचे गांवचे तरणाच्या हाडे समजून घेता एकामेकाच्या आदारान काम करता जाय जाल्यार कॉन्ट्रिब्युशन काडून हें काम करता देव बरें